तर अ, शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, म- चिंचोले गावात अ, मका पिकाची शेती शाळेकरता आपण जमलो होतो. तर आता आपल्याला खुशाल सोनवणे साहेबांनी जी माहिती दिली, तर आपण प्रत्यक्ष आता अ, प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर प्लॉटमध्ये आलेलो असताना आपण अ, मका पिकाचे रोग, कीड किंवा त्याची महत्त्वाची जी कीड आहे ती आपली लष्करी अळी, तर तिच्यावर अ, काय नेमकं करायचं आणि उत्पन्न आपलं कसं वाढवायचं याबद्दल ते आता माहिती देतील.
अ, तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा आपण जर बघितला तर आता यूट्यूबचा पण व्हिडिओ चालू आहे आणि समोर शेतकरी बांधव पण आहे आपले सर्व. आज आहे आम्ही चांदवड तालुक्यातील अ, चिंचोले गावामध्ये. सर्वात महत्त्वाचा आजची कृषी शाळा, आज कितवी शेती शाळा कितवी ही तिसरी अ, शेती शाळा चिंचोले गावात होतीये.
शेती शाळा, तिसरा वर्ग.
आणि अ, साहेबांनी सा- काल कॉल झाला, त्यानंतर म्हटलं ठीक आहे आपण करू, का काय अडचण नाही. आता जर बघितलं आपण मका पिकामध्ये उभा आहे. साधारण आता मका पीक झालेलं आहे दोन सव्वा दोन महिन्याचं झालेलं आहे, तुरे निघालेले. आणि समजा बाय चान्स अशा कंडिशनला जर लष्करी आळी प्लॉटवर आली, अशाच कंडिशनला लष्कर आळीचा प्रादुर्भाव जास्त वाढतो, जेणेकरून अ, पानं खाल्ले जातात. पानं खाल्ल्यामुळं सर्वात महत्त्वाची गोष्ट आपली जी काही बिट्टी पोचते तिच्यावर परिणाम होतो. त्यानंतर काही ठिकाणी बऱ्यापैकी असा अनुभव आलेला आतापर्यंत की हे जे काही मकाचे तुरे आलेले इथं सुद्धा कट केलेले सापडलेले. याच्या नियंत्रणासाठी करायचं काय, आपल्याला लष्करी आळी आळीचं नियंत्रण करायचं असेल तर सर्वप्रथम आता हा जो काही प्लॉट आहे हा पूर्ण प्लॉट दाखवा एक मिनिट वरून. साधारण गेल्या दोन तीन वर्षापासून लष्करी अळीचा प्रादुर्भाव वाढला, बरोबर आहे? सगळ्यांना प्रॉब्लेम येऊ राहिला. अ, आत्ताच्या कंडिशनला लष्करी अळीच्या नियंत्रणासाठी पाठीमागच्या अ, शेती शाळेमध्ये साहेब तुम्ही ट्रॅपबद्दल समजून सांगितलं होतं?
हो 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 हो, ते मॅडमांनी सांगितलं.
सांगितलं होतं? अ, फन फेनॉमेनॉन ट्रॅप ना?
हो, फेरोमोन ट्रॅप.
Pheromone trap.
हो
तर आत्ता जर बघितलं आपण, ज्या ज्या शेतकऱ्यांनी त्याचा वापर केला असेल, संपूर्ण महाराष्ट्रात आपलं जे काही कृषी डिपार्टमेंट आहे हे बऱ्यापैकी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचं काम करतंय आणि एकदम अ, चांगल्या रीतीने काम करत असताना अतिशय सुंदर रिझल्ट पण त्याचे मिळतात. पूर्णपणे जर बघितलं आपण अमावस्या आणि पौर्णिमाला याचं नियोजन कसं करायचं, ही लष्करी अळी नेमकी येते कुठून, हिचं येण्याचे कारण काय, आपण त्या ह्या विषयामध्ये जाणून घेणार आहे. लष्करी अळी येण्याचं सर्वात महत्त्वाचं एक कारण आहे की पाकोळी अवस्था, बरोबर आहे. पाकोळी ज्यावेळेस आपल्या प्लॉटमध्ये अमावस्या आणि पौर्णिमाला फिरते तर ती एका टायमाला बारा बारा नाही शंभर शंभर दीडशे दीडशे अंडी घालून जाते, अशी कंडिशन आहे. ह्या कंडिशनला काय होतं की त्याचं रूपांतर लार्वा, प्युपा, ॲडल्ट जे काही तिची कोशावस्था ही बदलून तिचं एक अळीमध्ये रूपांतर होतं. अळीमध्ये रूपांतर झाल्यानंतर ते परिपूर्ण आपल्या प्लॉटला पानं खाणं, त्याच्यानंतर त्याच्या उदरनिर्वाहासाठी पानं खाणं असेल, शेंडा पोखरणं असेल किंवा ह्या गोष्टी करताना त्याच्यामुळं आपला आर्थिक नुकसान खूप मोठ्या प्रमाणात होती. याच्या नियंत्रणासाठी ट्रॅपचं नियोजन जर केलं तर तुम्ही म्हणजे एकात्मिक कीड नियंत्रण आपण ज्याला म्हणतो सापळे नियोजन, हे जर केलं तर शंभर टक्के तुमच्या प्लॉटमध्ये तुम्हाला रिझल्ट तर भेटेलच भेटेल. पण अमावस्या आणि पौर्णिमाला कोणते स्प्रे काढायचे मका पिकासाठी कमी खर्चामध्ये आता जर बोलायचं झालं तर सर्वात महत्त्वाचं पहिला स्प्रे मका साधारण तुमची एक ते एक महिन्याची होते, बरोबर आहे? एक महिन्याची होते, बरोबर आहे?
हो.
एक महिन्याला बऱ्यापैकी शेतकऱ्यांना उगवल्यावरच प्रॉब्लेम यायला लागतो, शेंडे कतरून जात्या. त्या कंडिशनला कराटे आणि प्रोक्लेम जर एकत्र स्प्रे घेतला तर अतिशय सुंदर रिझल्ट आपल्याला भेटतो. त्याच्यामध्ये नॅनो डी I P वापर, आपला नॅनो युरिया वापरायचा आपल्याला.
नॅनो युरिया वापरल्यानंतर अतिशय सुंदर रिझल्ट भेटतो, मकाची वाढ सुंदर होते. दुसरी गोष्ट आळीला नियंत्रण मिळतं. त्यानंतर जर बघितलं आपण तर दुसरी फवारणी करत असताना मका साधारण आपल्या छाती लेवलला ते बरोबर आहे. शक्यतो ड्रोननी फवारणी करा, ज्या शेतकऱ्यांना शक्य नाही त्यांनी ज्यावेळेस कमराला मका असते त्यावेळेस पेट्रोल पंपाने जर फवारणी घेतली तर डेलिगेटचा एक स्प्रे घ्या, शंभर मिली प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी फवारणी घ्यायची आहे. किंवा साहेबांचं जर म्हणणं झालं, साहेब आता तुम्ही कोणते सजेस्ट करता त्या कंडिशनला?
आम्ही डेलिगेटच. हो हो.
डेलिगेटच करता ना. डेलिगेट असेल किंवा कोरोजन असेल, हे जे काय हाय कंटेंटमध्ये बघितलं आपण कोरोजनमध्ये सायक्लॅन्टिनिप्रोल येतो आणि त्याला कोरोजनला जोडी जर प्रोक्लेम शंभर ग्रॅम घेतलं तर लष्करी अळाईसाठी शंभर टक्के आपल्याला रिझल्ट भेटतो. डेलिगेट वापरा, काही शेतकरी वायगो वापरतात, बरोबर आहे, त्याचे पण रिझल्ट सुंदर आहे.
हो.
अशा रीतीने आपण जर ही फवारणी घेतली तर ह्या कंडिशनपर्यंत प्लॉटला आपल्याला कुठली लष्करी अळीचा प्रा प्रादुर्भाव येत नाही.
नाही.
आणि यासोबतच जर आपण या फवारणीसोबत जर जे आपलं निम येतं साहेब महाराष्ट्र शासनाचं निमार्क, जे काही महाराष्ट्र शासनाचं निमार्क येतं ते जर वापरलं तर अतिशय सुंदर रिझल्ट आपल्याला प्लॉटमध्ये बघायला मिळतो.
हो. निमार्क येतो.
त्यानंतर प्लॉटला सर्वात महत्त्वाचं खत नियोजन कसं करायचं. आज टोमॅटो पिकाची शेती आपलं मका पिकाची शेती शाळा सुरू असताना खत नियोजन कसं करायचं या विषयावर बोलत असताना सर्वात महत्त्वाचं आपण ज्यावेळेस मका पीक लागवड करतो साधारण याचं अंतर साधारण दोन, आता आपण शेतकऱ्यांकडून सर्व महत्त्वाची गोष्ट जाणून घेऊ. साधारण दोन झाडांमधील अंतर किती राहतं आपलं?
नऊ इंच.
एक फुटाचं, बरोबर आहे. आणि सरीमधील अंतर किती ठेवतो आपण? दीड फूट, बरोबर आहे. हे जे काय अंतर आहे हे लागवड करत असताना आपल्याला ठेवायचं आहे. आणि हे करत असताना लागवडीच्या वेळेस काही शेतकरी आता बऱ्यापैकी यांत्रिक पद्धतीने मका पीक लागवड करतात, बरोबर आहे. आणि ज्यांना शक्य आहे काही शेतकरी टाकून लागवड करतात. आता बऱ्यापैकी जर रिझल्ट पाहिले तर यांत्रिक पद्धतीपेक्षा जी टाकून पद्धती आपली टोकन पद्धत शंभर टक्के उगवण क्षमता, त्यानंतर अतिशय पाव जास्त पाऊस झाला तर त्यावेळेस मका जी काही कानी पडते म्हणजे पडती मका एकावर पडून नुकसान होतं आपलं, त्यामध्ये मिळणारा रिझल्ट मका पिकाचा खोलपर्यंत जाणारा दाणी आणि त्यानुसारच ज्यावेळेस खोलवर जातो त्यावेळेस जमिनीमधील जे काही त्याच्यावर रूट डेव्हलपमेंट होती त्यावेळेस जे काही त्याला अन्नद्रव्य उपलब्ध होणार आहे ते कशा पद्धतीने आपण आता त्याला द्यायचे ते छोट्याशा क्लिपमध्ये मी तुम्हाला सांगतो. पहिला बेसल डोस देत असताना जय किसान कंपनीचं तुम्हाला वीस वीस झिरो तेरा वापरायचं आहे, एकरी दोन बॅगा, आणि त्यासोबत तुम्हाला जर काही वाटलं मायक्रोन्यूट्रंट वगैरे द्यायचं, साहेब तुम्ही काही सजेस्ट करता का त्यावेळेस लागवडीच्या वेळेस?
मायक्रोन्युट्रिएंट नाही, आपण याच्या वेळेसच ना स्प्रेइंगच्या वेळेसच मायक्रोन्युट्रिएंट ग्रेड टू.
वरून देत राहतो आणि खालून ज्यावेळेस पहिला बेसल डोस देतो आपण त्यावेळेस काही दे देतात का?
हो हो हो. नाही, त्याच्यामध्ये नाही काही दुसरं.
नाही देत ना. फक्त वीस वीस झिरो तेरा जरी तुम्ही वापरलं त्याच्यामध्ये सल्फरचं प्रमाण आहे, दुसरी गोष्ट नायट्रोजन आहे, फॉस्फरस आहे, या सगळ्या गोष्टी असताना झाडाला एक साधारण महिना सव्वा महिना खूप जबरदस्त रिझल्ट भेटतो. त्यानंतर तुम्हाला वापर करायचा आहे साधारण नॅनो युरियाचा स्प्रेमध्ये, नॅनो युरियाचा वापर वाढवा, नॅनो डी ए पीचा वापर वाढवा, जेणेकरून झाडाची वाढ, त्यानंतर त्याची काय म्हणतो आपण त्याला बिट्टी भरण्याची ताकद, त्यानंतर निघणारा फुलोरा अवस्था एकदम सुंदररित्या निघते. त्यानंतर आपल्याला जे काही दुसरं खत ॲप्लिकेशन करायचं सहावं दीड दोन महिन्याला आपण करतो ना, दीड महिन्याच्या गॅपमध्ये सव्वा ते दीड महिन्यात करतोच. त्यावेळेस आपल्याला वापरायचं आहे दहा सव्वीस सव्वीस किंवा आठ एकवीस एकवीस. यामध्ये आपल्याला जमिनीला घ्यायचा आहे ऑर्गॅनिक कार्बन एकरी एक किलो, त्याच्यामध्ये आपल्याला मायक्रोन्यूट्रंट वापरू शकतात, पण जर नसेल वापरायचे तर ह्युमिक ॲसिड तरी एकरी एक किलो वापरा. आणि याच्यामध्ये आपल्याला झिंक वापरायचं आहे मित्रांनो, साधारण एकरी पाच ते दहा किलो. हे वापरत असताना हा बेसल डोस जर दिला तर शेवटपर्यंत तुम्हाला मका पिकाला काहीच द्यायची गरज पडत नाही. अतिशय सुंदररित्या तुमचं मका पीक आपल्या वावराच्या बाहेर निघतं. आताची जी काही शेती शाळा होती लष्करी आळी वरती विषय होता, परंतु या विषयात मी बाकीचे पण विषय सांगितले. हे नियोजन करा, मका पिकात शंभर टक्के तुमचा फायदा होईल. आता बाकीचं साहेब बोलतीलच, साहेब बाकीचं सांगा तुम्हाला काय वाटतं.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं चिंचोले गावात जमलेलो होतो. अं, आपल्या शेती शाळा होती. तर आज अं, जी माहिती आपल्याला सोनवणे साहेबांनी दिली तर अं, याच्यामध्ये बऱ्यापैकी चांगली माहिती दिलेली आहे. तरी याच्याबद्दल तुमच्या काही अडचणी असतील तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण तुम्हाला दिलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही स्वतः आहे, इथल्या सहाय्यक कृषी अधिकारी मॅडम अं, कापडणीस मॅडम आहेत. तर तुम्ही कोणालाही काही अडचण असली तर विचारू शकता. ज्या सेंद्रिय निविष्ठा आहेत, जे आपला आता विषय झाला, तर त्याच्यामध्ये मागणी तुम्ही गटाच्या मार्फत करा, तर आपण ते तुमच्यापर्यंत पोचवू शकतो. जसं मायकोरायझा झालं तर तुम्हाला आम्ही ते पोचू शकतो आणि तुम्हाला ते बाकीच्या इतर पिकांना पण त्याचा वापर करता येईल. तर आज आपल्याला सोनवणे साहेबांनी जे मार्गदर्शन केले तर आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं आभार मानतो.
नक्कीच.